नमस्कार मित्रांनो, ताईनो, दादानो, आलो होतो आता चाललो होतो गावाकडे बरं का. आपले यूट्यूबचे फॅन भेटलेत, हे बघा तुम्हाला दाखवतो.
नमस्कार.
हे रोहित पवार आणि श्रीराम म्हणून आहेत. हे आपले यूट्यूबचे सगळे व्हिडिओ बघतात, इंस्टाचे, फेसबुकचे व्हिडिओ. तुम्हाला मित्रांनो कसं काय वाटतात, काय कसं?
नाही, व्हिडिओ तुमचे एक नंबर असतात.
होय.
काय एक नंबर सगळं लाईक बीक भरपूर करतोय आम्ही.
बघताय व्हिडिओ?
हा, रोज बघतोय व्हिडिओ तुमचे.
हो, रोज बघतो.
फॉलो बिलो केलंय.
एक नंबर.
होय.
तुम्ही पण करा मित्रांनो फॉलो बिलो.
हो, एक नंबर व्हिडिओ.
फॉलो लाईक करत जावा.
बरं बरं बरं, धन्यवाद.
ओके.
बघताय म्हणलं सगळं बरं आहे.
ओके.
बाकीच काय चाललंय काय?
बाकीच काय नाही, शेती दारं चालू आहे इथे बघा, गव्हाला पाणी देत चालू आहे.
ओके ओके, ठीक आहे, धन्यवाद.
ओके.
हाय मित्रांनो, झाले आता सगळे जेवण वगैरे. आजचा व्हिडिओ आता कसं कसा वाटला, काय वाटलं कमेंट करून सांगा. बाकी सगळ्यांचं काय चाललंय काय नाही. थंडी तर फार पडली बाबा, थंडी भरपूर थंडी पडली. आता काय करायचं? तुम्ही म्हणचाल काय स्वेटर घालून बसला की काय काय. तर आमच्याकडं तर गारठ जास्त, तुमच्याकडे थंडी कशी काय किती आहे काय सांगा. लई थंडी पडली हो आता. आणि बऱ्याच जणांची कमेंट येते, फोन येते बरं का, काय चाललंय काय नाही, आमच्याकडे आला नाही, आम्हाला भेटलं नाही, या एक कुठं आहे राव भेटायला, तुम्हाला भेटायचं आहे. त्यामुळं जातो तर कशाला पुन्हा नाराज करायचं नाही, आपलं भेटा त्याचा व्हिडिओ करा, ते लगेच खुश होते आपल्यावर, बरं वाटतं, हा बरं झालं मग ते आला ना. ते कसं काय वाटलं काय नाही कमेंट करून सांगा. आणि जो काही नवीन असेल त्याने सबस्क्राईबर करा. सर्वांना माझ्यातर्फे शुभरात्र, गुड नाईट. आणि इथं मी व्हिडिओ स्टॉप करतो आहे. Okay, bye.